धाडसी घरफोडी करणारे 3 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेत 1 किलो 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा आणि मनमाड पोलिसांना यश आले. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनमाड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीचा गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि मनमाड पोलिसांनी घटनास्थळी परिसरातील तांत्रिक बाबींचा काटेकोरपणे अभ्यास करून तपास करत मनमाड शहर आणि चांदवड परिसरातून संजय किशोर गायकवाड, राकेश अशोक संसारे, राजेश रामशंकर शर्मा उर्फ भैया यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून 1 कोटी 5 लाख 40 हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
त्यामध्ये मोटरसायकलच्या बाबतीमध्ये होत असणाऱ्या ज्या चोऱ्या आहेत त्याच्यावर आळा घालण्यासाठी जिल्ह्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि लोकलचे सर्व अधिकारी यांच्या मार्फतीने जिल्ह्यामध्ये मोहीम राबवण्यात आली होती. आणि एक बातमी मिळाली होती की ज्यामध्ये सिन्नरच्या हद्दीमध्ये पांढुर्ली भागामध्ये काही मोटरसायकलचे चोर हे विक्री करण्यासाठी, मोटरसायकलची विक्री करण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहेत, अशा माहितीच्या आधारावर त्या ठिकाणी ट्रॅप लावला गेला आणि त्याच्यामध्ये 2 आरोपी मिळाले. या 2 आरोपीकडून आत्तापर्यंत 10 संशयित मोटरसायकली हे ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आणखी एक आरोपी आहे ज्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे, तो मिळाल्यानंतर आणखी काही मोटरसायकली निष्पन्न होतील. या पूर्ण जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या प्रमाणामध्ये जर इफेक्टिव्हली आळा घालायचा असेल तर याच्यामध्ये जे गुन्हेगार रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, जे अशा प्रकारच्या चोऱ्या करून ते कुठेतरी त्या मोटरसायकल विकतात, तर त्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूने म्हणजे घेणारे मोटरसायकल, चोरीची मोटरसायकल घेणारे आणि चोरी करून विकणारे या दोन्ही आमच्यासाठी गुन्हेगार आहेत. आणि या बाबतीमध्ये मी एक आवाहन करू इच्छितो की मोटरसायकल घेताना त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स पाहून घ्यावेत. स्वस्त मिळते म्हणून आपण जर चोरीची मोटरसायकल घ्यायला जाल तर निश्चितपणे अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अडकाल. त्यामुळे आपल्याकडे येणारी मोटरसायकल ही पूर्ण कागदपत्रांनिशी आणि योग्य व्यक्तीकडून घेतोय का हे पाहणंही आवश्यक आहे. त्याच्यामध्ये भविष्यामध्ये आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. जे मोटरसायकल चोरीमधील काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, अशा गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही पूर्णपणे व्हेरिफिकेशन करणार आहोत. त्यांनी या मोटरसायकली यापूर्वी काही चोरी केलेली आहेत ते रेकॉर्डवर आहे. त्यांच्या मधल्या काळामध्ये त्यांनी अशा स्वरूपाचे गुन्हे पुन्हा केलेले आहेत का, त्यांच्याकडून काही लोकांनी त्या मोटरसायकली स्वस्तमध्ये घेतलेल्या आहेत का, या सर्व बाबीचा या चौकशीमध्ये काही गोष्टी निष्पन्न होतील. आणि जेव्हा केव्हा याच्या बाबतीमध्ये आमच्याकडे पुरावे येतील त्यावेळेस निश्चितपणे मोटरसायकल घेणारे आणि विक्री करणारे हे दोन्ही गुन्हेगार आहेत, या दोन्ही बाबतीमध्ये कारवाई करण्यात येणार आहे.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत जाधव तसेच स्थानिक गुन्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, पोलीस उपनिरीक्षक दत्ता काभेरे, पोलीस अंमलदार माधव साळे, धनंजय शिलावटे, प्रवीण काकड, विशाल आव्हाड, रावसाहेब कांबळे, प्रीतम लोखंडे, श्रीकांत गारुंगे, सागर काकड, शैलेश गांगुर्डे, गोरखनाथ संवसरकर, योगिता काकड, हेमंत गिलविले, प्रदीप बहिराम, केतन कापसे, दत्ता माळी, हरीश माळी, अमोल गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.